वसंत मोरे यांनी थेट आंतरवाली सराटी या ठिकाणी जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. या भेटीमुळे राजकीय चर्चेंना उधाण सुद्धा आलेला आहे, कारण की मनोज जरांगे पाटील हे आज उमेदवारांच्या बाबतीत 4 ते 5 वाजता एक मोठा निर्णय घेणार आहेत. संपूर्ण राज्याचं लक्ष मनोज जरांगे पाटील यांच्या निर्णयाकडे लागलेलं आहे, कारण की मनोज जरांगे पाटील यांनी मागे एकदा घेतलेल्या बैठकीमध्ये सांगितलं होतं, समाज बांधवांना आवाहन केलं होतं की आपला राजकीय अजेंडा नाही, पण मात्र समाज बांधवांच्या आग्रहाखातीर आपल्याला राज्यामध्ये विविध लोकसभेचे उमेदवार हे उभा करायचे आहेत आणि उभा करण्यासाठी हे समाजाचं मत आहे, समाजाने त्या पद्धतीचा निर्णय घेतला आहे. मग जास्तीत जास्त उमेदवार उभा न केल्यापेक्षा एकच उमेदवार उभा करावा आणि सर्व समाज बांधवांनी त्याला पाठिंबा द्यावा. त्यासाठी गाव पातळीवर, जिल्हा पातळीवर आणि तालुका पातळीवर बैठका घ्याव्यात, त्यामधून उमेदवारांचं नाव सुचवावं आणि अशी यादी जाहीर करावी आणि मग त्याचा सविस्तर पाहणी करून त्याच्यावर मनोज जरांगे पाटील हे निर्णय देणार होते. आता गाव पातळीवर, जिल्हा पातळीवर ज्या का बैठका पार पडल्या या सगळ्या बैठकांची यादी मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि याच यादीच्या माध्यमातून आता मनोज जरांगे पाटील उमेदवारांची नावं डिक्लेअर करतात, राज्यातल्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये उमेदवार उभे करतात हे आपल्या काही वेळातच समजणार आहे. पण मात्र या संपूर्ण जे प्रकरण आहे, उमेदवारांचं नाव जाहीर करणं आहे, यामध्येच आता वसंत मोरे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. आता वसंत मोरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजीनामा दिल्यानंतर त्यांनी विविध राजकीय पक्षांच्या भेटी सुद्धा घेतल्या. त्यांनी शरद पवार यांची सुद्धा भेट घेतली, त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांची सुद्धा भेट घेतली आणि आज त्यांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी जाऊन मनोज जरांगे पाटील यांची सुद्धा भेट घेतली. आता भेटीमागचं कारण काय आहे, तर वसंत मोरे यांना पुणे लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी लढवायची आहे, ते त्या ठिकाणावर इच्छुक उमेदवार आहेत, पण मात्र कुठल्याही राजकीय पक्षाचं तिकीट वसंत मोरे यांना मिळालं नसल्यामुळं ते सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांबरोबर चर्चा सुद्धा करत आहेत. त्यांनी आता मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन पुणे लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मागतात का किंवा त्या पद्धतीचा निर्णय मनोज जरांगे पाटील घेतात का, का ही फक्त वैयक्तिक भेट आहे, ही कुठलीही राजकीय भेट नाही, असं सुद्धा आपल्याला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात येतं. पण मात्र एकीकडे मनोज जरांगे पाटील हे आज उमेदवारांची नावं जाहीर करणार आहेत, डिक्लेअर करणार आहेत आणि तशा पद्धतीचा निर्णय ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत पत्रकार परिषद घेऊन जाहीर करणार आहेत. आणि याच संपूर्ण घडामोडीमध्ये त्या ठिकाणी वसंत मोरे हे थेट पुण्यावरून आंतरवाली सराटी या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. आता ही जी भेट होती ती वैयक्तिक भेट होती, जी जास्त वेळ त्या दोघांमध्ये चर्चा झाली नाही, पण मात्र काही वेळानंतर दोघांमध्ये चर्चा होईल आणि मग त्यामधून सत्य काही समोर येईल की ही भेट खरंच राजकीय होती का वैयक्तिक स्वरूपाची भेट होती हे आपल्याला काही वेळानंतर समजणार आहेच. पण मात्र वसंत मोरे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्यामुळं अनेकांना वाटतंय की पुणे लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी वसंत मोरे हे मागू शकतात आणि त्या ठिकाणी ते निवडणुकीला उभे राहू शकतात. पण मात्र या सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत, नेमका मनोज जरांगे पाटील काय निर्णय घेतात आणि मगच संपूर्ण गोष्ट समोर येते हे आपल्याला नक्कीच पाहावं लागेल. पण मात्र वसंत मोरे यांनी जरांगे पाटलांची जी भेट घेतली आहे त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.